Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भुसावळ येथे 3 लाखांच्या नकली नोटा जप्त, मुद्देमालासह तिघांना अटक. भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या पथकाची उल्लेखनीय कामगिरी. भुसावळमध्ये 3 लाखांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या असून भुसावळ शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. 4 सप्टेंबर 2024 रोजी शहरातील नाटा चौफुलीवर नकली नोटा वितरणासाठी संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास इसम नामे सय्यद मुशाहिद अली मुमताज अली, राहणार उस्मानिया पार्क, शिवाजीनगर, जळगाव हा त्याचा साथीदार 2 नदीम खान रहीम खान, राहणार सुभाष चौक, शनीपेठ, 10 नंबर शाळा, जळगाव यांच्यासह एकूण 3 लाख रुपये किमतीच्या 500 रुपये दराच्या 600 बनावटी भारतीय चलनी नोटा त्यांच्यात बाळगून त्यांच्या ताब्यातील होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटारसायकल क्रमांक MH 19 CD 543 हिच्यावर वाहतूक करून वितरित करण्यासाठी भुसावळ शहरात येत असल्याची खात्रीशीर माहिती पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना मिळाली होती. त्याच अनुषंगानं मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पथकानं बुधवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घटनास्थळी सापळा रचून 500 रुपयाच्या नकली नोटा वितरित करत असताना भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. सय्यद अली मुशाहिद अली, वय 38 वर्ष, राहणार उस्मानिया पार्क, शिवाजीनगर, जळगाव. 2 नदीम खान रहीम खान, राहणार सुभाष चौक, शनिवारपेठ, 10 नंबर शाळा, जळगाव. 3 अब्दुल हकीम कागल, राहणार रसलपूर रोड, अब्दुल हमीद चौक, रावेर. अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे असून नावे अशन विरुद्ध भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 356/2024 भारतीय न्याय संहिता कलम 179, 79, 180, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून हे बाजारात नकली नोटा वितरित करत असताना आढळून आल्यानं त्यांना पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी योगेश माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू सांगळे हे करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, भुसावळ.